विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील 2.5 The Man Who Thinks He Can या कवितेचा Pointers आज आपण या व्हिडिओमध्ये सॉल्व करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. क्वेश्चन 1 आहे, Answer the following questions orally. इथे काही प्रश्न दिलेले आहेत, त्यांची उत्तरं आपल्याला तोंडी द्यायची आहेत. त्यातील क्वेश्चन ए आहे, When are you beaten? तुम्ही कधी हरलेले असता? तर याचं उत्तर कवितेतून आपण देऊ शकतो, When you think you are beaten. जेव्हा आपण असा विचार करतो की आपण हरलो, त्यावेळेस आपण हरतो. क्वेश्चन बी आहे, When are you afraid of doing something? एखादी गोष्ट करण्यासाठी आपण घाबरलेलो केव्हा असतो? तर याचं उत्तरसुद्धा कवितेमध्ये आहे, When you don't dare. जेव्हा आपण धाडस करत नाही तेव्हा आपण एखादी गोष्ट करण्यासाठी घाबरलेले असतो. सी क्वेश्चन आहे, When will you not win? तुम्ही केव्हा जिंकणार नाही? तर उत्तर आहे, When you think you can't win. जेव्हा आपण असा विचार करतो की मी जिंकू शकत नाही, तेव्हा आपण जिंकू शकत नाही. यानंतर क्वेश्चन डी आहे, When are you lost? तुम्ही कधी हरलेले असता? याचं उत्तर आहे, If you think you will lose. जर आपण तसा विचार केला की मी हरलोय, तर नक्कीच आपण हरतो. क्वेश्चन ई आहे, Where does success begin? यशाची सुरुवात कोठे होते? तर याचं उत्तर आहे, Success begins in the state of mind of a person. यशाची सुरुवात ही माणसाच्या मनामध्ये होत असते, त्याच्या मनोवृत्तीमध्ये होत असते. जर मनामध्ये यश असेल तर तो नक्कीच यशस्वी होतो. क्वेश्चन एफ आहे, What should you do if you want to win a prize? जर आपल्याला बक्षीस जिंकायचे असेल तर आपल्याला काय करायला हवे? उत्तर आहे, You must be sure of yourself to win a prize. आपल्याला आपल्या स्वतःविषयी खात्री हवी की मी नक्कीच बक्षीस जिंकेल, तरच आपल्याला बक्षीस जिंकता येईल. आणि लास्ट क्वेश्चन जी आहे, Do you always win the first time or do you have to try again and again? हा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे की तुम्ही प्रत्येक गोष्ट पहिल्या प्रयत्नात जिंकता की तुम्हाला पुन्हा पुन्हा प्रयत्न करावा लागतो? तर याचं उत्तर आपल्या सर्वांना ठाऊक आहे की बऱ्याचदा आपल्याला पहिल्या प्रयत्नात एखादी गोष्ट नाही जिंकता येत, पुन्हा पुन्हा प्रयत्न करावे लागतात. त्यामुळे आपण उत्तर लिहिलेलं आहे, I have to try again and again to win. या ठिकाणी तुम्ही तुमच्या अनुभवानुसार तुमचं उत्तर लिहू शकता. क्वेश्चन 2 आहे, Copy any four lines of your choice from the poem. कवितेतील तुमच्या आवडीच्या कोणत्याही चार ओळी तुमच्या वहीत लिहा. कवितेमध्ये ज्या ओळी आलेल्या आहेत, सर्वच सुंदर ओळी आहेत, त्यापैकी तुम्हाला ज्या जास्त आवडलेल्या आहेत अशा चार ओळी आपल्याला इथे लिहायच्या आहेत. आपण या चार ओळी लिहिलेल्या आहेत. Life's battles don't always go to the stronger or faster man, but sooner or later the man who wins is the man who thinks he can. तर ह्या चार ओळी आपण इथे लिहिलेल्या आहेत, परंतु इथे तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही कवितेतील चार ओळी लिहू शकता. यानंतर क्वेश्चन 3 आहे, Say the following sentences aloud as if you are. आपल्याला खाली तीन वाक्य दिलेली आहेत आणि तीन वाक्य वेगवेगळ्या मूडमध्ये आपल्याला बोलायचे आहेत. आपल्याला त्यांनी मूड्स दिलेले आहेत. नर्वस म्हणजे थोडासा नाराज, अफ्रेड घाबरलेला, अँग्री रागावलेला, हॅपी आनंदी आणि कॉन्फिडंट म्हणजे आत्मविश्वासाने. तर पहिली ओळ आहे, We must win this match. तर इथे नर्वस होऊन आपल्याला ही ओळ बोलायची आहे की ज्यावेळेस आपल्याला वाटते आपण हरणार आहे, तेव्हा आपण नर्वस होऊन नर्वस मूडमध्ये ही पहिल्यांदा ओळ बोलायची आहे, We must win this match. अशा प्रकारे. अफ्रेड होऊन म्हणजे घाबरून, We must win this match. Angry रागाने, We must win this match. Happy आनंदाने, We must win this match. आणि कॉन्फिडंट स्वरूपामध्ये ही ओळ बोलायची आहे, We must win this match. अशा पद्धतीने पाच प्रकारे ही ओळ आपण बोलली. तर अशाच पद्धतीने खालच्या दोन ओळीसुद्धा आपल्याला या पाच मूडमध्ये वेगवेगळ्या प्रकारे बोलायच्या आहेत. हा प्रॅक्टिकल प्रश्न आहे. तुम्ही या तीनही ओळी वेगवेगळ्या दिलेल्या मूड्समध्ये बोलण्याचा सराव करायचा आहे. यानंतर क्वेश्चन 4 आहे, Form groups of five, discuss with examples how your state of mind can help you do something, how it helps you to try harder and better. आपल्याला पाच पाच जणांचे ग्रुप करायचे आहेत आणि आपल्या मनाची जी स्थिती आहे, त्याला आपण मनस्थिती म्हणतो, त्याच्यामुळे आपल्याला एखादं काम करताना कसं सहाय्य होतं, कशी मदत होते यावर चर्चा करायची आहे आणि त्याच्यामुळे आपण अधिक चांगलं काम कशा प्रकारे करू शकतो त्याच्यावर चर्चा करायची आहे आणि त्याचं एखादं उदाहरण आपल्याला द्यायचं आहे. आपल्याला कधीतरी असा अनुभव आलेला असतो की एखादं काम करताना आपली मनस्थिती वाईट असते, परंतु मनस्थिती बदलते आणि आपण ते काम सहजपणे करून जातो. किंवा उलटंही होतं, कधी कधी एखादं काम सोपं असतं पण मनस्थिती आपली वाईट असल्यामुळे ते काम आपल्याला जमत नाही. तर अशा प्रकारचा अनुभव आपल्याला इथे मांडायचा आहे. आपण एक अनुभव घेतलेला आहे उदाहरण म्हणून, तुम्ही तुमचा अनुभव इथे मांडू शकता. आपण घेतलेला जो अनुभव आहे तो एका क्रिकेट मॅचचा आहे. We were playing a cricket match. आम्ही एक क्रिकेट मॅच खेळत होतो. We were in very bad condition and were going to lose the match. आमची मॅचमध्ये खूप वाईट स्थिती होती आणि मॅच आम्ही हरणारच होतो. Meanwhile, our coach sir took a team meeting in the short break. मॅचमध्ये थोडासा ब्रेक घेण्यात आला होता. त्या दरम्यान आमच्या कोच सरांनी आमची एक मीटिंग घेतली छोटीशी तिथेच मैदानात. He changed our state of mind. आणि त्यांनी आमची मनस्थिती बदलून टाकली. All the players got motivated. सर्व प्लेयरांना त्यांनी प्रेरणा दिली. सगळे जे प्लेयर्स होते, खेळाडू होते, त्यांची मनस्थिती बदलली.
We all tried very hard and in the end we were the winners. आणि मग सगळ्याच खेळाडूंनी अतिशय जास्त प्रयत्न केले, खूप सुंदर खेळ केला आणि शेवटी आम्ही जिंकलो. We couldn't believe it. आणि आमचा विश्वास बसत नव्हता की एवढ्या वाईट अवस्थेमधून सुद्धा आपण हा सामना जिंकलो आहोत. That day I discovered that our state of mind is the key to success. आणि त्या दिवशी मला लक्षात आलं की आपली मनस्थिती हीच यश खेचून आणणारी असते, यश खेचणारी महत्त्वाची चावी असते, हे मला त्या दिवशी लक्षात आलं. अशा पद्धतीने मनस्थितीचा कसा कामावर परिणाम होतो याचं एक उदाहरण म्हणून आपण या क्रिकेट मॅचचं उदाहरण इथे घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या अनुभवानुसार इथे उदाहरण घ्यायचं आहे आणि स्टेट ऑफ माइंड सक्सेस मिळवण्यासाठी कसं महत्त्वाचं आहे हे त्यातून सुचवायचं आहे. यानंतर लर्निंग अबाउट लँग्वेज, भाषेचा अभ्यास आहे. यामध्ये युजिंग ॲपोस्ट्रॉफ म्हणजे एखाद्या शब्दाला यस हा प्रत्यय लागतो आणि वरच्या बाजूला ॲपोस्ट्रॉफीचं चिन्ह असतं आणि काही वेळेस शॉर्ट फॉर्ममध्ये सुद्धा ॲपोस्ट्रॉफीचं चिन्ह असतं, त्याबद्दल आपल्याला इथे अभ्यास करायचा आहे. आपल्याला पुस्तकामध्ये एक चार्ट दिलेला आहे, त्याच्यामध्ये ए कॉलम आणि बी कॉलम आहे. Note that the words in A are all short forms of the words given in B. एमध्ये जे वर्ड दिलेले आहेत ते बीमधला जो वर्ड आहे त्याचा शॉर्ट फॉर्म आहे. बीमध्ये आहे do not, तर do not न लिहिता आपण डोंट असं लिहू शकतो. एन आणि टीच्या मध्ये आपल्याला ॲपॉस्ट्रॉफीचं चिन्ह देता येतं. तर दोन्हींचा अर्थ एकच आहे, डोंट म्हणजेच do not, can't म्हणजे can not, won't म्हणजे will not, you will म्हणजे you will, you R म्हणजे you are, you have म्हणजे you have. अशा पद्धतीने इथे शॉर्ट फॉर्म म्हणून ॲपॉस्ट्रॉफीचा उपयोग झालेला आहे. परंतु इंग्रजीमध्ये अशा प्रकारे ॲपॉस्ट्रॉफीचा उपयोग फक्त शॉर्ट फॉर्म म्हणून होत नाही, त्याचा आणखी एक उपयोग आहे, तो आता पाहूया. But fellows and lives stand for of a fellow and of life respectively. आता इथे फेलोजमध्ये सुद्धा ॲपॉस्ट्रॉफी चिन्ह आणि त्यानंतर एस आलेला आहे आणि लाईफ्समध्ये सुद्धा लाईफ नंतर ॲपॉस्ट्रॉफी आणि एस आलेला आहे. परंतु वरती ज्याप्रमाणे शॉर्ट फॉर्म आलेले आहेत तसा इथं अर्थ नाही. इथे फेलोज याचा अर्थ ऑफ अ फेलो, फेलोचा, आणि लाईफ्स याचा अर्थ ऑफ लाईफ म्हणजे आयुष्याचा किंवा लाईफचा अशा अर्थाने आहे. इथे चा किंवा चे अशा अर्थाने इथे ॲपॉस्ट्रॉफी एस आलेला आहे आणि इथे जे चिन्ह आलेलं आहे ते चिन्ह म्हणजेच ॲपॉस्ट्रॉफी आहे. तर इथे व्यवस्थित लक्षात घ्या, आपल्याला टेबल्समध्ये जे दिलेले शब्द आहेत ते शॉर्ट फॉर्म्स आहेत, परंतु खाली ॲपॉस्ट्रॉफीचा दुसरा उपयोग आलेला आहे ज्याच्यामध्ये चा, ची, चे असं एखाद्या वस्तूचं सांगण्यासाठी सुद्धा ॲपॉस्ट्रॉफी वापरून एस जोडून ॲपॉस्ट्रॉफीचा वापर केला जातो. It is used in short forms to show that some letters in the word have been dropped. Short फॉर्ममध्ये एखादं अक्षर ड्रॉप केलेलं असतं, गाळलेलं असतं आणि तिथे ॲपोस्ट्रॉफी टाकलेला असतो.
The apostrophe is also used with S in phrases like Meena's shoes. आता इथं मीनाचे शूज असा अर्थ आहे, इथे चे या अर्थाने ॲपॉस्ट्रॉफी आलेला आहे. मोहन्स रुलर, मोहनची पट्टी, या ठिकाणी मोहनची, चीसाठी ॲपॉस्ट्रॉफी आलेला आहे. अ कॅट्स पॉ, त्या मांजरीचा पॉ किंवा पंजा अशा अर्थाने इथं आलेला आहे. तर अशा प्रकारे ॲपॉस्ट्रॉफीचा उपयोग शॉर्ट फॉर्मसाठी सुद्धा होतो आणि एखाद्याची किंवा चाची चे या प्रत्ययासाठी सुद्धा ॲपॉस्ट्रॉफीचा उपयोग होत असतो. आता यानंतर आपल्याला एक प्रश्न दिलेला आहे, find at least 5 examples each of A short form and B noun plus S from the book. या पुस्तकातून आपल्याला 5 ठिकाणी 5 शॉर्ट फॉर्म शोधायचे आहेत आणि 5 नाऊन प्लस एस अशा पद्धतीने ॲपॉस्ट्रॉफी आलेले शोधायचे आहेत. पाहूया. आता पहिल्यांदा आपण शॉर्ट फॉर्म्स बघूया. इजंट हा is नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे. वॉजंट हा वॉज नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे. ॲम हा I एमचा शॉर्ट फॉर्म आहे. इट्स हा it इजचा शॉर्ट फॉर्म आहे. डिडंट हा did नॉटचा शॉर्ट फॉर्म आहे. हिल हा ही विलचा आहे आणि आरंट हा आर नॉटचा आहे. अशा पद्धतीने शॉर्ट फॉर्म्समध्ये ॲपॉस्ट्रॉफी वापरलेला आपण इथे दर्शवलेला आहे. आणि आता नाऊन प्लस एस असं जोडून वेगवेगळे जे शॉर्ट फॉर्म्स आहेत ते आता लिहायचे आहेत. सुजय's बॉल म्हणजे सुजयचा बॉल, राम्स बुक रामचे पुस्तक, ईशाज बॅग ईशाची बॅग, गार्गीज ड्रेस गार्गीचा ड्रेस आणि मंगल्स थॉट मंगलचे विचार. अशा पद्धतीने आपण नाऊन प्लस ॲपॉस्ट्रॉफी एस अशा पद्धतीने सुद्धा ॲपॉस्ट्रॉफीचा इथे उदाहरणं दिलेली आहेत. यामध्ये आणखी उदाहरणं तुम्ही पुस्तकातून शोधून लिहू शकता. तर इथे पुन्हा एकदा लक्षात घ्या, ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे हे चिन्ह आहे आणि त्याचा दोन प्रकारे उपयोग केला जातो, शॉर्ट फॉर्म दर्शवण्यासाठी, त्याचप्रमाणे नाऊन प्लस ॲपॉस्ट्रॉफी एस अशा ठिकाणी सुद्धा ॲपॉस्ट्रॉफीचा उपयोग केला जातो. इथे पाठावरील पॉइंटर्स आपला पूर्ण होत आहे. पॉइंटर्समधील सर्व प्रश्नांची उत्तरं आपण व्यवस्थितपणे पाहिलेली आहेत. सर्व प्रश्नांचा व्यवस्थित अभ्यास करा आणि हा पॉइंटर्स आपल्या वहीमध्ये सुंदर हस्ताक्षरात लिहून काढा. आजचा व्हिडिओ इथे पूर्ण होत आहे. धन्यवाद.